Manikrao कोकाटेंच्या बाबतीत एक प्रश्न आहे.
नेते आहेत की नाही ते समाजात?
अहो.
जे म्हणत मी ओबीसीचा नेता आहे.
आता मी इथं सगळेच नेते, आम्ही सगळेच नेते आहोत. आम्ही नेते नाही, आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. मी पण नेता नाही, मी पण कार्यकर्ता आहे.
तुमचे काही मंत्री अडचणीत आलेले आहेत गेल्या काही दिवसांपासून, त्यात खास करून कृषी मंत्री manikrao kokate त्यांनी आजच शनींचं दर्शन घेतलं त्यांच्या मतदारसंघात जाऊन.
मी विचारू, भीती वाटते का त्यांना?
काय उद्या काय चर्चा आहे की
आता हा विषय खरं तर आता हा विषय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत, हा विषय प्रमुखांचा आहे. त्यामुळं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी या विषयामध्ये तुमच्याशी काय बोलणं किंवा एखादं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. वरिष्ठ जो वरिष्ठ या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
नाही नाही काय झाले माहिती, थांबे एक मिनिट. काय झाले माहितीये का? अगोदर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला, सूरज चव्हाण अडचणीत आले, माणिकराव कोकाटेंचा वारंवार असं होतं. दादाच्या आमदारांना, मंत्र्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जाते असं वाटते
अजिबात टार्गेट वगैरे केलेलं जात नाही. हे खरं तर तुम्ही तुमच्या माध्यमातून थोडं माझं मी तुम्हाला पण विनंती, हे चुकीचं आहे, असं कुठेही कुणाचं दाखवलं जात नाही आणि कुठलीही गोष्ट किंवा कुठलं सत्य लपत नाही.
कारण मान्य
त्यामुळे असं कोणालाही या राज्याचे मुख्यमंत्री सर्वांना घेऊन, हे दोन्ही मुख्यमंत्री सर्वांना घेऊन खूप चांगला कारभार या राज्याचा करतायत आणि राज्य अधिक अजून कसं विकास आणि राज्य कसं पुढे जाईल यासाठी त्यांचा प्रयत्न.
पुढे पुढे ए बाळा पुढे.
कालच आपण पाहिलं, मुख्यमंत्री राज्याच्या अनेक योजनेसाठी स्वतः परवा दिवशी दिल्लीमध्ये तळ ठोकून दोन दिवस होते आणि निश्चित प्रकारे त्यांच्या माध्यमातून अनेक खूप मोठ्या योजना या राज्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळतील.
तुम्ही मुख्यमंत्र्यांचा विषय घेतला, मुख्यमंत्री दिल्लीत तळ ठोकून होते, यामध्ये काही जी चर्चा आहे, काही मंत्र्यांना गच्चू दिला जाण्याची शक्यता आहे, ते आता आहे, जे काही
लाडक्या बहीण योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये हा.
आता या बाबतीत मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना, या बाबतीत वरिष्ठांचा तो विषय, त्यामुळे वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील.
वादग्रस्त मंत्री आहेत.
इंदापूरमध्ये एक पोस्ट व्हायरल होते, खरं तर क्रीडा मंत्र्यांचं पद कृषी मंत्र्यांना द्या आणि कृषी मंत्र्यांचं पद क्रीडा मंत्र्यांना द्या. काय तुम्ही इच्छुक आहात का?
मी आहे आहे या पदामध्ये मी खूप समाधानी आहे.
कृषी मंत्री पद मिळालं.
ऐका ना, आहे या पदामध्ये मी खूप समाधानी आहे आणि विनाकारण अजून काहीच कुठला विषय नाही, त्यामुळे आता त्यावर चर्चा करणं उचित नाही.
मग तुम्हाला दिलं तर तुम्ही
ऐका ना, नाही, मी आहे या पदावरती खूप समाधानी आहे.
मकरंद पाटलांचं नाव चर्चेत आहे, मकरंद पाटलांचं नाव चर्चेत आहे, तशी काही
हा? मी अजून ते सोडली, अजून माझं काय म्हणणं, दादा आता मंगळवारी दादाने आपल्याला काल तुम्हाला प्रेसला सांगितलेलं, मंगळवारी या बाबतीमध्ये सगळ्याशी कोकाटे साहेबांना बोल बसून काय त्यांचे अडचण आहे, ते काय बोलले, त्यांच्याकडून काय ते सगळं त्यांच्याशी चर्चा करून मंगळवारी योग्य तो निर्णय घेला. अजून कुठला निर्णय झालेला नाही, कुठला काय झालेलं नाही, विनाकारण त्याच्यावरती आता बोलणं हे बरोबर नाही.
तर तुम्ही जरी
राज्यातल्या कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांमध्ये वाद असल्याचं समोर आलंय. संजय शिरसाटांनी थेट माधुरी मिसाळांना पत्र लिहिलंय की त्यांच्या बैठकांमध्ये हस्तक्षेप किंवा त्यांच्या परवानगीशिवाय बैठका तुम्ही घेताय,
मी पण हे तुमच्याच माध्यमातून काल आज वाचलं, मला ह्या बाबतीमध्ये काहीच कल्पना नाहीये.
तसं काही आहे
मला या बाबतीत मी आहे ना की नंतर नक्की मंगळवारी गेल्यानंतर माधुरीताईंना त्या बाबतीमध्ये त्यांची माधुरीताईंना विचारेल.
मामा, तुम्ही किती जरी म्हणत नसला तरी राष्ट्रवादीचे दादांच्या पक्षातले आमदार असतील किंवा मंत्री असतील, वारंवार या सगळ्या गोष्टीमध्ये अडकतात आणि त्याच्यावर टीका होते.
कुणी अडकत नाही. आमचे नेते तटकरे साहेब, दादा असतील, पटेल साहेब, ही आमची वरची नेते मंडळीची टीम खंबीर आहे.
दादा
कुठलाही नेता आमचा ठीक आहे, एखादा माणूस चुकला म्हणजे काय सगळे चुकतात असं नाही. त्यामुळं अजिबात तो तुमचा आरोप तो निराधार आहे.
ओके. मंत्र्यांचे फोन not reachable असतात, त्याची फोन टॅपिंगची भीतीमुळे रोहित पवारांचा
माझा फोन तर चालू असतो. रोहित पवारांनी माझा मला रोहित दादाने जरी कधी फोन केला, रोहित दादांना माझा फोन चालू दिसेल.
याचा अर्थ तुमचं शाबूत आहे असं म्हणायचं.
पण अनेक ट्विट अली अलीकडे रोहित दादा करतात आहे सातत्याने तुमच्याच आमदारावर आणि तुमच्याच मंत्र्यावर. व्हिडिओ पण असतील, त्यांनीच ट्विट केला होता.
राज्याचे नेते झाले आता ते सरचिटणीस झाले.
काय वाटतंय?
रोहित दादांबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही.
हा?
ठीक.